मान्यवर बसलेले आहेत, त्यांना स्पर्धा पाहायला मिळत नाही आणि इथे आम्हाला पण दिस आम्हाला देखील दिसत नाही. तर आपल्याला विनंती असेल आपण एक तर खाली बसा नाही तर बाजूला उभे राहा. सर्वांना विनंती असेल.
नारळ चालकच आहे रे. दुपारी कसला खावरा.
मी स्वयंसेवकांना विनंती करतो सर्व पब्लिकला बसून घ्या, कारण व्यासपीठावरून सामना पाहायला मिळत नाही. तर आपल्या विनंती असेल की आपण खाली बसा नाही तर बाजूला उभे राहा.
हा बघ, अरे पकडलं. बॅग पण बघ, बॅग बॅग घेतो, बॅग बॅग पण कसला घेतो कडक. बिंदास टाकतोय रे.
आता मात्र दोन संघाची लढत पाहूया. आता मात्र चांगला प्रयत्न मात्र होता, मात्र
कोण आहे?
हॅलो.
आता ओमकार.
हॅलो, लक्ष द्या मित्रांनो, मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना जय हनुमान खारआंबोली वर्सेस जय बजरंग सारसोली. हा सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक दोन वर होणारा सामना असेल गावदेवी खारआंबोली वर्सेस जय हनुमान उसरोली ब. या दोन्ही संघांना मैदान क्रमांक दोन साठी आपण तयार राहायचं आहे. चालू सामना आपण मैदान क्रमांक दोन साठी पाहतोय जय हनुमान खारआंबोली वर्सेस जय बजरंग सारसोली. आणि त्याच्यानंतर मैदान क्रमांक दोन वर होणारा सामना असेल गावदेवी खारआंबोली वर्सेस जय हनुमान उसरोली ब. या संघानं मात्र तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक एक साठी आपण पाहतोय त्या ठिकाणी चालू सामना जय हनुमान उंडरगाव वर्सेस जय हनुमान उसरोली अ हा खेळणं गरजेचं आहे.
जय जगदुला डाम बांधून.
अर्थातच आजची कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय निश्चितपणे श्री गणेश सातिर्डे आयोजित तालुकास्तरीय अर्थात मर्यादित कबड्डी स्पर्धा आमदार चषकाच्या नावाने या ठिकाणी निश्चितपणे ही कबड्डी स्पर्धा होती आहे. अर्थात आमदार चषक दोन हजार चोवीस संपन्न होतोय. अर्थात आमदार दमदार आमदार महेश दळवी यांच्या माध्यमातून अर्थातच आपण पाहिली ही स्पर्धा, अर्थात त्यांच्याच नावाची ही कबड्डी स्पर्धा आज मात्र या ठिकाणी मोठ्या दिमागदार पद्धतीनं संपन्न होत असताना आपण पाहतोय. मुरुड तालुक्यातील अनेक नामांकित संघ आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये निश्चितपणे आपला खेळ करत असताना पाहतोय. अनेक नामांकित खेळाडू खेळाडू गुणवंत खेळाडू आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये निश्चितपणे आपलं योगदान देत असताना आपण पाहतोय. अर्थात खेळ महत्वाचा, कारण ज्याचा खेळ सुंदर तो सुंदर, ज्याचं कार्य सुंदर तो सुंदर. आणि अशाच प्रकारचा खेळ मात्र या ठिकाणी अर्थात सात बाय अर्थात सात गड्यांमध्ये खेळला जाणारा खेळ आपण या ठिकाणी निश्चितपणे आजच्या या कबड्डी स्पर्धेमध्ये पाहणार आहोत. अनेक नवनवीन खेळाडू देखील आपलं योगदान या स्पर्धेमध्ये आपल्या संघासाठी मात्र देत असतात आणि अनेक जुन्या खेळाडूंचा आदर्श मात्र घेत असतात. म्हणून सातत्याने आम्ही सांगत असतो मित्रांनो, कबड्डीचे काही प्रोटोकॉल्स आहेत, काही नियम आहेत, काही आचारसंहिता आहे, हे देखील पाळणं तितकंच महत्त्वाचं आहे. मैदान क्रमांक एक वरील चालू सामना मात्र त्या ठिकाणी संपलेला आहे. मैदान क्रमांक एक वर चालू सामना होता जय हनुमान ओडरगाव वर्सेस जय हनुमान उसरोली अ. चला एक साठी हजर व्हायचं आहे. सालबादेवी साला वर्सेस सत्संग एस ए या दोन्ही संघांना मैदान क्रमांक एक वर हजर व्हायचं आहे. नितीन वारगे. चला मैदान क्रमांक एक साठी सालबादेवी साला वर्सेस सत्संग एस ए दोन्ही संघांना मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जयवंतजी सावरकर अर्थात आपला देखील सन्मान करण्यासाठी मी आकाश मात्रे आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभहस्ते अर्थात मान्यवरांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय जयवंत सावरकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. खरं तर अनेक मान्यवर आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले आहेत, येत असतात आणि आपले शुभाशीर्वाद मात्र निश्चितपणे आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी मात्र देत असतात. आणि अशा मान्यवरांना सन्मानित करणं ही आमची संस्कृती आहे, अर्थात आमचं देखील परमकर्तव्य आहे.